महाराष्ट्र LIVE NEWS आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
इंडियन रिपोर्टर असोसिएशन इंटरनॅशनल नवी दिल्ली व महिला उन्नती संस्था नवी दिल्ली यांच्या वतीनं विविध क्षेत्रामध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या महिलांचा प्रशंसापत्र देऊन सत्कार. इंडियन रिपोर्टर्स असोसिएशन इंटरनॅशनल नवी दिल्ली राष्ट्रीय प्रसिद्धी प्रमुख संजय कुमार कोटेंचा व इंडियन रिपोर्टर्स असोसिएशन इंटरनॅशनल नवी दिल्ली महाराष्ट्र राज्य अध्यक्ष मदन बापू कोल्हे व मराठवाडा मीडियाची देवानंद वाकळे हिंगोली जिल्हा अध्यक्ष बाळासाहेब कांबळे प्रमुख उपस्थितीमध्ये इंडियन रिपोर्टर्स असोसिएशन इंटरनॅशनल नवी दिल्ली व महिला उन्नती संस्था यांच्या वतीनं विविध क्षेत्रामध्ये उत्कृष्ट काम करणाऱ्या महिलांना प्रशंसापत्र देऊन त्यांचा भव्य सत्कार करण्यात आलाय. या संघटनेच्या वतीनं सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक, राजकीय, शासकीय, पत्रकार अशा विविध क्षेत्रात उत्कृष्ट काम करणाऱ्या महिलांचा प्रशंसापत्र देऊन त्यांचा गौरव करत असतात. त्याच अनुषंगानं वंचित बहुजन आघाडीच्या नेत्या ज्यांची सामाजिक चळवळीमध्ये अत्यंत महत्त्वाचं काम आहे अशा प्रभावतीताई सिद्धार्थ खंदारे यांच्या जन्मदिनाचं औचित्य साधून त्यांचा संघटनेच्या वतीनं भव्य असा सत्कार करण्यात आलाय. पंचायत समिती वसमत येथे कनिष्ठ सहाय्यक म्हणून कार्यरत असलेल्या वनिताताई दिनकरराव देशमुख प्रशंसापत्र देऊन सत्कार करण्यात आला आणि सामाजिक कार्यकर्ता नेहा भुसावळे यांना देखील संघटनेच्या वतीनं पुरस्कार देऊन गौरविण्यात आलं. त्यावेळी संघटनेचे संजय कुमार कोटेंचा, महाराष्ट्र राज्य अध्यक्ष मदन बापू कोल्हे, मराठवाडा मीडियाचे देवानंद वाकडे, हिंगोली जिल्हा अध्यक्ष बाळासाहेब कांबळे, वंचित बहुजन आघाडीचे नेते मुकुंद करवंदे, सिद्धार्थ खंदारे, सामाजिक कार्यकर्ते रविराज डोळसे, काळेसर गाय वासरेसर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
आज मी संजय कुमार सोहनलाल कोटेचा, राहणार सांगली, गेली पस्तीस वर्ष पत्रकार क्षेत्रामध्ये मी कार्य करत आहे. अनेक संपादक तयार केलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये माझ्या हाताने साडेबारा हजार संपादक आज रोजापर्यंत तयार झालेले आहेत. याचबरोबर हे कार्य करत असताना बऱ्याच गोष्टी माझ्या निदर्शनास आल्या की पत्रकारांना वेळोवेळी त्यांची जी काही कायदे आहेत त्याची माहिती मिळत नाही, पत्रकारांना न्याय मिळत नाही, कलेक्टर ऑफिसमध्ये बरेचसे प्रॉब्लेम आहेत, जिल्हा परिषदेमध्ये बरेचसे प्रॉब्लेम आहेत, म मंत्रिमंडळामध्ये बरेचसे प्रॉब्लेम आहेत. कुठल्याही प्रकारे पत्रकारांना न्यायदान मिळत नाही.
याकरता मी अनेक वर्ष धडपड करत होतो आणि ह्या धडपडीतनं मी दोन हजार वीस साली ज्यावेळेस कोरोना आला त्यावेळेस ह्या संस्थेमध्ये मला सांगली जिल्हा अध्यक्षपदाचं भार मला मिळाला. मी सांगली जिल्हा अध्यक्षपदाच्या भारावरनं मरा मराठवाड्याचा भार तसा जसा ह्यांना दिला आहे तसा मी पश्चिम महाराष्ट्राचा भार घेतला. तीन महिन्यातच मला राज्याध्यक्षपदी निवड केली. राज्याध्यक्ष निवडपदी निवड केल्यानंतर माझी जी टीम आहे त्या टीमला मी प्रत्येक गावात पाठवून प्रत्येक गावामध्ये एक पत्रकार तरी माझ्या संघटनेत असावा याकरता मी प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नाला मला यश आलं. मी सांगली, सातारा, कोल्हापूर तीन जिल्ह्यामध्ये सोळाशे पत्रकार तयार केले संघटनेच्या माध्यमातून आणि याच पद्धतीने हळूहळू सांगली, सातारा, कोल्हापूर झालं की पुन्हा पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ असं कव्हर करत आलो आणि आजच्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये माझ्याकडून सोळाशे सभासद झालेले आहेत. हे काम करत असताना संघटनेचे बी साठ हजार सभासद होते, ते आज सहासष्ट हजार सभासद संघटनेचे झालेले आहेत. इंडियन रिपोर्टर असोसिएशन ही इंटरनॅशनल लेवलला संघटना आहे. हिचं कार्य काय, हिचं कार्य कुठल्या पद्धतीने चालतं यासाठी सुद्धा आम्ही खूप प्रयत्न केले. या संघटनेमध्ये विश वेगवेगळे विषय घेऊन आम्ही लढलो. बऱ्याच महिलांना न्याय दिला, बऱ्याच विधवांना न्याय दिला. बरेच पत्रकार आहेत की त्या पत्रकारांची जर मयत झालं किंवा त्याचं कुठं काही प्रॉब्लेम आला किंवा त्याला पोलीस कस्टडी झाली तर त्याला कुठल्याही प्रकारची मदत मिळत नाही. तर अशा वेळेस आमच्या संघटनेच्या माध्यमातून तिथं जाऊन उभा राहून त्याला सोडून आणण्यापर्यंत काम आम्ही केलेलं आहे. कानपूर शहरामध्ये एका पत्रकारावर मोठा हल्ला झाला, तो मरता मरता वाचला. अशा वेळेस तिथं जो एस पी आहे त्या एस पीचं ट्रान्सफर एका दिवसामध्ये केलं. असे बरेच कारनामे आहेत. आता आज रोजी अशी परिस्थिती आहे की पत्रकार पत्रकार म्हणलं की नेते लोक काय करतात, एक तुकडा टाकतात, त्याच्या समोरून गप बसवतात. पाचशे हजार रुपये दिले की तो पत्रकार बी जातो निघून. तो हा विचार करत नाही की पाचशे हजारमध्ये होतंय काय. त्याचा फक्त एकच विचार असतो की आजचा दिवस माझा निघाला. आजचा दिवस न निघता त्या पत्रकारांना कुठं ना कुठं शासन दरबारी एक पत्रकारितेचं वलय चौथा स्तंभ म्हणलं जातं आजच्या परिस्थितीमध्ये, चौथ्या स्तंभाला कुठेही किंमत नाही. तर ही किंमत मिळावी म्हणून आमची संघटना सारखी धडपडत आहे. मी पंचवीस ते सव्वीस क्लॉज घेऊन भांडत आहे. मी राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान सगळ्यांना जाऊन भेटलोय. त्यांना मी सगळे प्रोसेस दिले, त्याचे माझे सगळं डिटेल्स आहे. आजही पत्रव्यवहार चालू आहे. मुख्यमंत्र्यांनाही बऱ्याच वेळेस भेटलो आणि या संघटनेच्या माध्यमातून प्रत्येक पत्रकाराला जो रजिस्टर पत्रकार आहे, ज्याच्याजवळ संपादक म्हणून त्याची नियुक्ती झालेली आहे, अशा संपादकाला ॲक्रिडिटेशन कार्ड मिळालंच पाहिजे, ही माझी पहिली मागणी आहे. दुसरी मागणी, त्याला कमीत कमी पंधरा ते वीस हजार रुपये पेन्शन मिळावी.
जो साठ वर्षाचा वरचा पत्रकार आहे त्याला कुठल्याही हालतीमध्ये त्याच्या वयोवृद्ध म्हणजे त्याची शेवटचं जे कार्य आहे पंधरा वीस वर्ष तो काय दहा पाच वर्ष जगल, त्या वयोवृद्ध म्हणून त्याला ती निधी मिळावी यासाठी आमचा प्रयत्न आहे. आणि जे नवीन पत्रकार आलेले आहेत त्यांना पत्रकारांना शिक्षण मिळत नाही, त्यामुळं ते आडेवेडे प्रश्न विचारतात, त्यामुळं आपल्याला आमदार खासदार सुद्धा प्रश्नाची उत्तरं व्यवस्थित देत नाही. गेल्या पंधरा वर्षामध्ये बारा वर्षामध्ये नवीन आलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एकही पत्रकार परिषद घेतली नाही. त्याचं कारण हेच आहे की आमचे पत्रकार काही प्रश्न विचारतात आणि त्या प्रश्नामध्ये ते जर अडकले असते तर त्यांना हे काही कर-, नेतृत्व करता नसतं आलं, म्हणून त्यांनी आम्हाला कधीही बाईट दिलेली नाही. आजही आम्ही एकच विचार करतो की पत्रकारांचं पत्रकारांचं नेतृत्व हे खरं पत्रकार आहे म्हणून ही संस्था आहे आणि पत्रकार आहे म्हणून हा देश चाललेला आहे. पूर्ण जगामध्ये पत-, या पत्रकार भारतीय पत्रकारितेची चळवळ फार मोठी आहे. भारतामध्ये अनेक संस्था आहेत, अनेक संघटना आहेत, पण इतर संघटना त्यांच्या त्यांच्यापुरतं कार्य करते आणि बाकीचे जे राहिलेले पदाधिकारी आहे त्या पदाधिकाऱ्यांना न्याय मिळत नाही. आज आम्ही आमच्या संघटनेच्या माध्यमातून वेळोवेळी प्रत्येक ठिकाणी जाऊन मी हा प्रयत्न करत आहे. आज योगायोगाने हिंगोली शहरामध्ये म्हणजे हिंगोली जिल्ह्यामध्ये वसमत शहरामध्ये माझं प्र-, आगमन झालं, ते बी त्यांच्या आग्रहास्तव. तर निमित्त आहे, अशा निमित्ताला तुम्ही पुन्हा कधीही मला बोलवा, कुठलाही कार्यक्रम काढा, मी वेळची वेळेला येण्याचे प्रयत्न करेल. दुसरी गोष्ट, माझे जे पाच सहा एन जी ओ आहेत त्या एन जी ओच्या माध्यमातून मी जे लहान मुलं आहेत, अनाथ मुलं आहेत, अपंग मुलं आहेत, यांच्यासाठी सुद्धा आमची एन जी ओ काम करते. त्यांना तीन चाकी सायकल देणे, त्या मुलांना जोपासना करणे, त्यांना शाळेमध्ये शिक्षणाला लागणारा खर्च देणे, असे बरेचसे प्रोसेस आमचे चालू आहेत. महिलांना सबलीकरण करण्यासाठी आमचं प्रोसेस चालू आहे. महिलांना स्वतःचं स्वतः सेल्फ डिफेन्समध्ये राहता यावं म्हणून आम्ही तेही प्रयत्न करत आहोत. मी आज हे सगळं करत असताना सी I D D म्हणून एक संस्था आहे, जी सी I D नावाची संस्था आहे, त्या संस्थेतही मी महाराष्ट्र आणि कर्नाटकाचा डायरेक्टर आहे. त्या संस्थेचेही हेच उद्दिष्ट आहे, अठरा उद्दिष्ट आहेत, त्याच्यामध्ये क्राईम क्राईम कंट्रोलवर काम चालू आहे आमचं. तर ह्या पद्धतीचं आमचं हे काम आहे. या निमित्ताने गेली पाच वर्ष झालं मी परभणीला येतो, पण योगायोगाने आज तुमच्या वसमत नगरीत येण्याचं मला भाग्य मिळालं आणि तुमच्यासारख्यांच्या हाताने माझा सन्मान झाला, त्याबद्दल मी पुनश्च एकदा सगळ्यांचा आभार मानतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.